मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी 21 सप्टेंबरला बीड जिल्हा बंदची हाक देण्यात आली आहे. मागील 4 दिवसांपासून मनोज जरांगे पाटील यांचे अंतरवाली सराटीत आमरण उपोषण सुरू आहे. या उपोषणाला पाठिंबा देण्याकरिता बीड जिल्हा बंदची हाक दिली गेली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलेल्या सगेसोयरे अधिसूचनेची अंमलबजावणी तात्काळ केली जावी. हैदराबाद, मुंबई आणि सातारा गॅझेट लागू करावे. अंतरवाली सराटीसह राज्यात मराठा आंदोलनाच्या निमित्ताने दाखल केलेले गुन्हे मागे घेतले जावे. यासह इतर मागण्यांसाठी उपोषण सुरू आहे आणि याच उपोषणाला बीडमधून पाठिंबा दिला जाणार आहे. दरम्यान बीड बंद शांततेत असणार असल्याचं मराठा समन्वयक गंगाधर काळकुटे यांनी सांगितलंय. दरम्यान मराठा आरक्षणासाठी बीड जिल्ह्यात वातावरण तापत आहे. बीड जिल्ह्यात याआधीही मराठा आरक्षणावरून वातावरण तापलेलं बघायला मिळालं होतं. मराठा आंदोलकांच्या आंदोलनावेळी काही जणांनी लोकप्रतिनिधींची घरे आणि कार्यालयांना जाळपोळ केली होती. या घटनेनंतर प्रचंड राजकारण तापलं होतं. यानंतर आता पुन्हा बीड जिल्ह्यात मराठा आरक्षणावरून वातावरण तापताना दिसतंय. बीड जिल्ह्यात पुन्हा बंदची हाक देण्यात आली आहे. दरम्यान मराठा आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांच्या आमरण उपोषणाचा आजचा 5वा दिवस आहे. तरीही देखील शासनाने दखल न घेतल्याने धाराशिवमधील पाथरूड गावात सकल मराठा समाजाच्या वतीने रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. शासनाने तातडीने जरांगे पाटील यांच्या आंदोलनाची दखल घेऊन मागण्या मान्य कराव्यात, अन्यथा तीव्र आंदोलनाचा इशारा मराठा समाजाच्या वतीने देण्यात आलाय. मनोज जरांगे यांची उपोषणामुळे प्रकृती बिघडली आहे. त्यांनी उपचार घेण्यास नकार दिलाय. त्यामुळे अंतरवाली सराटीचे गावकरी देखील भावूक झालेले दिसून आले. गावकऱ्यांकडून मनोज जरांगे पाटील यांना उपचार घेण्याचं आवाहन केलं जात आहे, पण मनोज जरांगे यांनी उपचार घेण्यास नकार केला आहे. जरांगे पाटील यांनी उपोषणाला बसण्याआधी सरकारला इशारा दिला होता, पण राज्य सरकारकडून मनोज जरांगे यांची मागणी मान्य न झाल्याने त्यांनी पुन्हा उपोषणाचं हत्यार उपसलंय. या प्रकरणावर सरकारने दखल घ्यायला हवी की नाही, तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया काय ह्या मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व अशाच माहितीसाठी विषय असा या चॅनलला कृपया सबस्क्राईब नक्की करा.